एका गावातल्या शाळेच्या प्रांगणात निंबाच्या हिरव्या झाडाखाली एक शिक्षक आपल्या वर्गातल्या मुलांना घेऊन बसले होते. कारण उन्हाळ्याचे दिवस होते. वर्गात सगळ्यांनाच घाम येत होता. तेव्हा निंबाच्या झाडाखाली गारव्यात शिकवणं चालू होतं. शिक्षण तेच असतं की ज्यात मुलांच्या आयुष्यात चांगला बदल घडवून आणतं. त्या शाळेतल्या एका भिंतीवर लिहिलेलं होतं की जीवन जगण्याची कला ही सगळ्या कलांमध्ये मोठी कला आहे. कधीतरी आपल्या आयुष्यात अशीही वेळ येते की आपल्याला वाटतं आजवर जे काही जगलो ते सगळंच वाया गेलं. अशा वेळी आपलं मन नेहमी भूतकाळाचाच विचारात रुतून बसलेलं असतं. खरं तर मनाला भूतकाळातच रमायला जास्त आवडत असेल, कारण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत मनात काही ना काही विचार सतत चालू असतात. ते सहसा आपल्या भूतकाळासंबंधी असतात. कधीतरी चार पाच माणसं जमली की ते नेहमी आपल्या भूतकाळातल्या आठवणी सांगण्यात रमून जातात. कधीतरी कोणी भविष्याविषयी बोललं तर माझं कसं होईल, त्याचं कसं होईल, या जगाचं कसं होईल, अशीच काहीतरी चिंता वाहत असतो. कारण भविष्य आपल्याला माहिती नसतं. तसंच ते जाणून घेण्याचं कोणतंही साधन आजवर उपलब्ध झालं नाही. खरं त्याची गरजच नाही. कारण शिक्षक वर्गातल्या मुलांना शिकवत होते. मुलंही पुस्तकाबाहेरचं असल्यानं कान देऊन ऐकत होते. माणसाचं खरं जीवन हे त्याचा चालू वर्तमान असतं. पण एवढी साधी गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. त्यावेळी आपलं मन मात्र भूतकाळात आपल्या हातून झालेल्या चुका, ज्या कधीच दुरुस्त करता येत नाहीत, कारण ती वेळ निघून गेलेली असते. तसंच भविष्याची चिंता, त्याचं नेमकं स्वरूप आपल्या लक्षात येत नाही, तरीही यातच आपलं मन नेहमी गुरफटलेलं असतं. अशा परिस्थितीत आपल्या हातून एक अक्षम्य अशी चूक होते, ती म्हणजे आपल्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी आलेले जे काही वर्तमानातले क्षण आहेत ते आपल्या जीवनातून निसटून जात असतात. ते कधीच परत येणारे नसतात आणि गंमत अशी की आपल्याला त्याची जाणीवही नसते. तेव्हा मुलांनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो की भ्रमात जगू नका, नेहमी सजन राहून जगा. वर्तमानात जे काही क्षण आहेत ते चांगल्या प्रकारे कसे उपयोगात आणून त्यात चांगली कामं करून आपलं जीवन कसं आनंदी बनवता येईल यावर लक्ष केंद्रित करा. म्हणजे तुमचा भूतकाळ आणि भविष्य दोन्ही उज्ज्वल होतील. कारण माणसाचं जीवन हे भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ असं ठोकळेबाज नसून तो सतत वाहणारा प्रवाह आहे. थोड्या वेळानंतर शाळा सुटल्याची घंटा झाली.